अगं काय करते तू? शर्ट कशाला घेतला तो?
धुवायला.
अगं पण तो पाचच मिनिटं घातला होता.
मग इथं कशाला ठेवायचा? कपाटात ठेवायचा ना.
अगं पण त्यावेळेला घामाने पण भिजला होता ग.
मग धुवूनच टाकते ना.
तसं ठीक आहे ग, पण मला जरा असं वाटतं की मी जरा रात्री बाहेर वगैरे फिरायला जाताना घातला असता.
मग ठेवते कपाटात.
पण तो जरा जास्तच मळलाय ना.
अ, मग धुते ना, धुते.
अगं पण मी काय म्हणत होतो.
आता मळला ना. आता जर तुम्ही लय डोक्याची माझ्या भजी केलीत ना, त्या शर्टा संग तुम्हाला पण धुवून टाकेल.
नवीन कोणत्या नवीन सोडतो की नाही बघतो ना.